गौडगाव येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन हिरालाल राठोड, श्रीमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजस्तंभाचे पूजन कॉन्स्टेबल चंद्रकांत इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक शरणय्या हिरेमठ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गौडगाव येथील प्रगतिशील शेतकरी वेदमूर्ती रेणुकाचार्य हिरेमठ हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बसण्णा माशाळे, विठोबा पाटील, ईश्वर माशाळकर, राम राठोड, मल्लप्पा उडचण, सिद्धांत हिरेमठ, श्रावण भालेराव, कॉन्स्टेबल जतीन बनसोडे, अंबादास राठोड, आप्पा भालेराव, चेतन बनसोडे, गणेश भालेराव, सतीश विजापुरे, रोहित भालेराव आदी उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी यांनी सर्व अतिथींचे स्वागत आणि सत्कार केले. यावेळी राष्ट्रगीत, राज्यगीत, विजयी विश्व तिरंगा या गीतांच्या सादरीकरणानंतर शिस्तबद्ध कवायत, देशभक्तीपर गीते, नृत्य आणि विद्यार्थ्यांनी भाषणाद्वारे देशाबद्दलचा अभिमान व्यक्त केला. शिक्षकांच्या प्रेरणादायी विचार, विद्यार्थ्यांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे कार्यक्रम संस्मरणीय ठरला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शेवटी सर्वांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोपट सोनकांबळे यांनी केले, तर काशीनाथ दानशेट्टी यांनी आभार मानले. शेवटी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.